नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात AARPAAR Marathi news.
सर्व गावकऱ्यांना आपण हनुमान मंदिरावर बोललेलं आहे की कोणता विषय करायचा असला तर सगळ्या गावाला विश्वासात घेऊन आणि सगळ्या गावाला म्हणजे सगळ्या गावाने मिळून करावा लागतो. असा कुणीही व्यक्ती एकटा कोणताही निर्णय घेत नाही आणि ते शेवटपर्यंत टिकत नाही. कायमस्वरूपी त्या माणसाचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला आज हनुमान मंदिरात एक मोठा निर्णय घ्यायचा आहे की जेणेकरून त्याला जन्मठेप व्हावा, फाशी व्हावा, ते जेणेकरून पुन्हा भविष्यात गावात येऊ नाही किंवा त्याला असले कृत्य करायला चान्स भेटू नाही, अशा प्रकारचा एक आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व गावकऱ्यांना आपण बोलवलेला आहे. ते वारंवार ते दोन चार असे कृत्य इथून पाठीमागे त्यांनी केले आहे. त्यासाठी या आपण अर्ज तयार केला, कलेक्टर साहेबांनी एक केला, एस पी साहेबांनी एक केला आहे, डीवायएसपी आणि पोलीस निरीक्षक. तर आता सर्वांच्या बऱ्याच सह्या झाल्या, राहिलेल्या सर्वांनी ह्याच्यावर सह्या करा आजच्या दिवस, आणि आपण हे अर्ज कलेक्टर साहेबांपर्यंत देऊ, तहसीलदार साहेबांना देऊ. डीवायएसपी साहेबांची काल विजिट झालेली आहे, त्यांचा पंचनामा झालेला आहे, ते व्यवस्थित करीत आहेत. आपण सगळे आपल्या गावात एका म्हणजे सगळं एका विचाराने राहतो, बाकीचा विषय नाही. फसणारी घटना आहे ही, सगळ्याची दुःखदायक घटना आहे, त्यामुळे ही गावाला म्हणजे काळिंबा झालेला आहे. त्यासाठी आपण त्याची कठोरात कठोर त्याच्यावर कारवाई करू. आपण काय जज नाही, पण त्याला का शिक्षा करण्यासाठी जे पुरावे लागते ते आपण देऊ. सगळ्यांनी मिळून जे लागतंय ते आपण जेपर्यंत पुरावे पोहोच करू त्या हिशोबाने आज आपल्या गावकऱ्याच्या वतीने एक निवेदन देऊ. आपण मोठं कलेक्टर साहेबाला आपण तयार केले आणि त्याच्यावर सगळ्या गावकऱ्याचा सह्या देऊ. आणि ह्या म्हणजे विषयावर कुणाला जर काय बोलायचं असलं तर उभं राहून दोन मिनिटं बोलू शकता. हे आजच्या बैठकीचा विषय आहे.
तसंच दुसरं कुणीही गावातला किंवा ह्याच्यातला व्यक्ती त्याची जामीन घेणार नाही. जो जामीन घेईल तो सगळ्या गावाचा आरोपी असेल, हे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
हा, जर कुणी त्याला थारा दिला, जर त्या माणसाला कुणी जामीन घेतली, त्याला थारा दिला, तर त्याच्या सुद्धा विरोधात सगळे गावकरी म्हणून त्याच्यावर कारवाई केली जाईल, ह्याचीही सर्वांनी नोंद घ्यावी.
हा, नोंद घ्यावी.
कुणी असेल ते, काही त्याचा गय केली जाणार नाही.
दादा, अजून कुणाला काय बोलायचं असलं तर बोला.
टिकावा आणि पुढे त्याला सजाच लागावा किंवा त्याला जास्तीत जास्त जन्मठेप व्हावा, फाशी व्हावा, ह्या हिशोबाने आपल्याला प्रोसिजर करायची आहे. बरोबर आहे. उगाच क्षणिक काय करायचं नाही, म्हणून हे कायदेशीर म्हणजे मी तज्ञ म्हणजे वकिला सल्ला घेऊन जे आहे ते सगळं करून आज आपण त्या विषय जर कुणाला ह्याच्यावर काय सुचवायचं असेल, आमच्याकडून जर काय म्हणजे ह्यात राहिलं असेल बोलायचं तर कुणी सुचवा, काही अडचण नाही.
सगळ्या सगळ्यात सगळ्यांना फोन करा काय.
जर बोलिला तर तुम्ही एकाही माणसानं काही मध्ये बोलायचं नाही.
आम्ही काहीच बोलत नाही.
कोण मध्ये बोलणार नाही.
हे जर म्हणलं आमचा काय संबंध नाही तर आम्ही काहीच बोलणार नाही त्याला.
काय बोलायचं नाही
हा, कशामुळं ते आला तुम्ही काहीतरी बोलायचं भांडणाचा प्रकार हा.
काही बोलत नाही कुणी. आपण इथं गाव जमलंय, कुणी काय, आपण इथं गावात एकी राहावा, गावात काही वातंक वाढू नाही आणि इथून पुढे असे गुन्हे होऊ नाहीत ह्यासाठी आपण ग्रामसभा बोलूया. म्हणजे सगळं गाव जमलं ह्यासाठी. इथून पुढे बेकार काय होणार नाही, इथून पुढे असलं कृत्य गावात होणार नाही, ह्यासाठीच आपण बसलो.
ह्याचं पण लक्षात ठेवा.
म्हणजे ते एवढे
एवढे माणसं सगळे आहेत ना.
त्याला त्याला तेच सांगायचं, त्याला मंदिरावर बोलून, तो कुटुंबातला माणूस आहे का नाही, तू त्याची जामीन सुद्धा घ्यायची नाही.
अहो, कोर्ट घेतच नाही जामीन गाव एका बाजूला असल्यावर.
गावात राहायचं असेल तर, नाही तर मग त्याला.
साहेब, जातीवादाचं कलंक लागू नाही, आपण ते करीत नाही आणि करायचं बी नाही. सगळ्यात महत्वाचं, सगळ्या तरुणाला विनंती माझी की फेसबुक पोस्ट हे झालं ते झालं, तिकडे बीडमध्ये काय व्हायचंय हो द्या, तिकडे अहमदाबाद काय व्हायचंय हो द्या, आपल्याला देणं घेणं नाही.
फेसबुक, व्हॉट्सअप विनाकारण असलं पण काही करू नका.
आपल्या गावात आपण सुखाने नांदतो, आनंदाने नांदतो, आपल्या ती पद्धत नाही आणि ती पद्धत कोणत्याही तरुणाला सांगायला विनंती, कुणी लाईकच करा, बाहेरचा व्हिडिओ टाका, हेच करा, ती सगळ्यांना विनंती नम्रतेची, असं करून आपल्या गावाचं नाव दूषित कुणी करू नका, ही नम्रतेची विनंती आहे.
सोशल मीडिया विनाकारण बदनामी करू पुन्हा.
कुणाच्या हा सोशल मीडियावर आपली बदनामी होईल. आपण एक जीवाने राहतो, रोज आपण प्रत्येक एकामेकाच्या कार्यक्रमात एक संगत जेवतो, त्याच्यामुळे आपल्या गावात ते वातावरण नाही आणि ते वातावरण कृपया कुणीही आणण्याचा प्रयत्न करू नका.
पाटील बाबा दोन दिवसात कुणी जर गेला असेल तर सोडून द्या, इथून पुढे काय करू नका.
आपल्या गावाला चांगलं होईल आणि आपण ह्याला तर आपण सजाच देऊ. आज जमलो आपण म्हणजे आपण त्याचे काय प्रोसिजर लागेल ते आपण ती पूर्तता करून न्यायालयापर्यंत जाऊ, सगळी केस आपण ती हाताळू, त्याच्याविषयी काय दुमत नाही. पण ह्याचं सगळ्यांना भान राखा की आपल्या गावात समतोल कसं राहील आणि एक जीवाने आपण कसं राहू हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. सगळ्या तरुण मंडळीला विनंती, कुणाच्या आमिषाला किंवा बळी पडून बाहेर जाऊन उगाच कुठं लाईक करणं, कुणी हे व्हिडिओ टाकलं ते असं करून गावाची बदनामी करू नका, ही नम्रतेची विनंती आहे.
दैनंदिन जीवनाचे संबंध खराब होणार आहे.
कुणाला काय सुचवायचं असलं तर अनेक बोला,
जातीवादाचा कलंक लागून देऊ नका.
म्हणजे कलंक आपल्या गावाला लागू नाही आणि ते विषय नाही. तर मी का उघड बोलावलोय, उगाच काहीतरी वातावरण होतंय, आपण रोज एका ताटात जेवतो आणि त्याच्यामुळे असलं कलंक आपल्या गावाला नाही नाही.
आणि गाव सगळं तुमच्याकडून आहे ना, त्याच्यामुळं.
आणि सगळं गाव हे तुमच्या सोबत आहे. पहिल्या दिवशीपासून घटना झाल्यापासून मी दहा मिनिटात येऊन तुमच्या सोबत आहे, ती कालपर्यंत आहे, आजपर्यंत आहे आणि निकाल लागेपर्यंत आहे. त्याच्यापेक्षा काही जास्त बोलायचं नाही. सगळ्या तरुणांना विनंती की फेसबुकवर आपल्या ह्याच्यावर त्याच्यावर सगळं नियंत्रण ठेवा. कुणी कुणा
आता मी एवढंच म्हणेल की या प्रकरणामध्ये सरपंचांनी जे तातडीनं पावलं उचलले, सर्वांचा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे, अतिशय भावनिक मुद्दा आहे, सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ते त्यांनी अतिशय चलाखीनं हुशारीनं हाताळलेलं आहे. आपण सर्वजण त्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळे मी सरपंचाचं प्रथम अभिनंदन करतो आणि एक सूचना करतो की ही तर घटना घडलेली आहे, ह्या घटनेबद्दल तर आपण ठराव देणार आहोतच, पण त्यांनी अतिशय एक आता बोलत असताना सूचना दिली की व्हॉट्सअप ग्रुपला जे समाजाला प्रदूषण करणारं काही काही तरुण मंडळी टाकतात, अशा टाकणाऱ्या माणसावर सुद्धा कार्यवाही करण्यात यावी असं ह्या ठरावामध्ये घ्या. आणि यापुढं अशी जर घटना घडली, कारण आपण ठराव देणार आहोत आता ग्रामसभेचा, कारण प्रत्येक वेळी ग्रामसभा घेणं शक्य नसतं, ह्याच्या बाबतीत तर नंबर एकला आहे. नंबर दोनला पॉईंट टाकून टाका की यापुढं जर अशी कुणाच्याही बाबतीत घटना घडली तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल किंवा सर्व गाव एकमुखानं घटना घडणार नाही अशीच.
घटना घडणारच नाही अशी कारवाई ह्याच्यावर करू आपण. इथून पुढं त्याला कुणी बी असं त्याच्या म्हणजे त्याचं हिअरिंग होणार नाही की नागोळीत असं कृत्य करावा असं आपण पाठपुरावा करून आपण प्रोसिजर करू, विषयच नाही.
हा, म्हणजे असं करू. ठीक आहे, ठीक आहे, एवढं करायचं म्हणजे काय होतं, ही प्रोसिजर पुन्हा पुन्हा एक हजार सह्या घ्यायला हे घ्यायला
मी तर म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत मी पीडित कुटुंबासगळं सगळं गाव आहे, इतकी लोक जमलेत म्हणजे तुमच्या सगळे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका.
गाव आहे.
कागदपत्र काय लागतील ते आपण पुरावा देऊ, सगळे न्यायालयीन लढाई लढू, बाकी विषय नाही.
ओके ओके.
त्याला कशी जास्त जास्त साक्ष होईल त्याचा आपण नियोजन करू.
आणि व्हॉट्सअप ग्रुपला जी विनंती केली ना तरुण मंडळीला, ती फार चांगली आहे, कारण काही काही माणसं बाहेरचं बघतात आणि आपल्या गावामध्ये असं अजिबात नाहीये.
नाही नाही, विनंती केली सगळ्या तरुण मंडळींना की गावात
तुम्हाला आपल्याला सर्वांना माहित आहे, आपण सगळे गुन्हेगार राहतो.
नाहीये, नाही.
दुसऱ्या गावात काय चाललं हे आपल्या गावात आणू नका.
जगात काय त्यांनी म्हणलं पाहिजे, नागोलीत जाऊन बघा.
आपण गुन्हेगार जगतो, आपण जगायचं, आपणच आपल्या एकामेकाच्या कामाला पडणार आहेत, बाकीचे कुणी येणार नाहीत माझ्या.
नाही, बाहेर गावचं येत असतो बा कामाला, इथंच नसतो.
त्याच्यामुळे काही देणं घेणं नाही, बाकीचं कुठं काही जाऊ द्या, आपल्या गावात आपण सगळं
त्या गोष्टीची आम्हाला आवश्यकता नाही ना.
काय गरज आहे?
हा, जर गावातून तुम्हाला कोणी विरोध केला तुम्ही तुम्हाला काही करू शकता, त्याचा विरोध नाही गावात.
एक होऊन राहू. आपल्या इथं सगळ्या जातीची माणसं आहेत, अठरा पगड जाती, त्याच्यामुळं आपल्यात ते वातावरण आणायचं नाही आणि येऊ बी द्यायचं नाही. आणि कुणी जर एखादा अतिशय यायला लागला तर त्याचं येऊन बी देणार नाही, त्याच्या विरोधात काय कारवाई केली जाईल, सगळ्यांनी मिळून आपण करायची.
त्याच्या विरोधात पण विचार केला जाईल.
करायची
जर कुणी एखादा कुणी असेल ते कोणत्या समाजाचा असेल, जर ते अधिक शहाणपणा करायला लागला तर आपण सगळ्यांनी विरोधात जाऊन
तेच आता
त्याच्या त्याच्या विरोधात त्याचा पण विचार केला जाईल.
त्याचा त्याचा बंदोबस्त करायचा.
योग्य वेळ आलेली लिखित बी करायला संधी आहे आणि करून घेऊ आता.
सगळं ओके करू, काय अडचण नाही.
दैनंदिन जीवन आपलं जे आहे ते समारंभाचं आहे. सगळ्या परंपरा आपण एकमेकाच्या चांगल्या पद्धतीने साजऱ्या करतो, तशाच होतील इथून पुढच्या बी भविष्यात.